नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांचा 85वा वाढदिवस आहे आणि त्याच निमित्तानं आज अजित पवार यांनी नवी दिल्लीमधील शरद पवार यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि विशेष म्हणजे त्यांच्यामध्ये जवळपास 45 मिनिटं चर्चा झाली आणि या 45 मिनिटाच्या चर्चेमध्ये नेमकं काय घडलं हेच आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज आपण पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांचा 85वा वाढदिवस आहे आणि त्याच निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, नेते असतील, हे आज शरद पवार यांची भेट घेऊन त्यांना शुभेच्छा देताना पाहायला मिळते. परंतु सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे राज्याच्या राजकारणात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात पडलेल्या फुटीच्या नंतर जर पाहिलं तर अजित पवार यांनी यापूर्वी सुद्धा शरद पवारांची एक दोन वेळा भेट घेतलेली होती, परंतु पक्ष आणि चिन्हाचा निर्णय झाल्याच्या नंतर अर्थात राष्ट्रीय निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव आणि चिन्ह हे अजित पवार गटाला दिल्याच्या नंतर शरद पवार आणि अजित पवारांमधली ही पहिलीच भेट आहे. आणि विशेष म्हणजे ही भेट झाल्याच्या नंतर एकंदरीत या भेटीमध्ये अजित पवार यांच्यासोबत त्यांच्या पत्नी असणाऱ्या सुनेत्रा पवार असतील, त्याचबरोबर पार्थ पवार असतील, छगन भुजबळ असतील, सुनील तटकरे हे सुद्धा या भेटीमध्ये असल्याचं एकंदरीत पाहायला मिळाले. त्यांनी सुद्धा शरद पवार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्याचं एकंदरीत पाहायला मिळालेलं आहे. ज्यावेळी आपण पाहिलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फूट पडली आणि फूट पडल्याच्या नंतर मोठ्या प्रमाणामध्ये एकंदरीत ही फूट पडली आणि फूट पडल्याच्या नंतर कुठेतरी शरद पवार आणि अजित पवार यांचा एकमेकांच्या विरोधात राजकीय संघर्ष सुरू झाल्याचं राज्याच्या राजकारणामध्ये पाहायला मिळालेलं होतं. आणि त्याच अनुषंगाने राज्यात म्हणजे अर्थात देशामध्ये झालेल्या लोकसभा निवडणुका असतील, या लोकसभा निवडणुकीमध्ये अर्थात बारामती लोकसभा मतदारसंघातून शरद पवार गटाकडून सुप्रिया सुळे हे निवडणुकीच्या रिंगणात होत्या आणि त्यांच्या विरोधात अजित पवार यांनी त्यांच्या पत्नी असणाऱ्या सुनेत्रा पवार यांना लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं होतं. अत्यंत अटीतटीची लढत झाली आणि या लढतीमध्ये सुप्रिया सुळे यांचा दणदणीत विजय झाल्याचंही आपल्याला एकंदरीत पाहायला मिळालं. आणि त्यानंतर कुठेतरी पवार विरुद्ध पवार असा राजकीय संघर्ष सुरू झालेला होता. त्याचा दुसरा अध्याय सुरू झाला तो विधानसभा निवडणुकीमध्ये, कारण विधानसभा निवडणुकीमध्ये आपण पाहिलं तर अजित पवार यांचे पुतणे असणाऱ्या युगेंद्र पवार यांना जे आहे शरद पवार गटाकडून बारामती विधानसभेची उमेदवारी देण्यात आली, तर त्यांच्या विरोधात जे आहे अजित पवार हे निवडणुकीच्या रिंगणात होते. अत्यंत अटीतटीची लढत झाली होती आणि त्यावेळी एका जाहीर सभेमध्ये बोलत असताना अजित पवार यांनी एक विधान केलेलं होतं की आई असं म्हणते की माझ्या दादाच्या विरोधात उमेदवार देऊ नका, असं एक विधान जे आहे अजित पवार यांच्या आईने केलेलं होतं. आणि त्यामुळे या संपूर्ण या विधानाच्या नंतर कुठेतरी अजित पवारांना बारामतीमधील जनतेची मोठी सहानुभूती मिळाल्याचं पाहायला मिळालं आणि अजित पवारांचा 1 लाखापेक्षा अधिकच्या मताधिक्यानं दणदणीत विजय झालेला होता.
खरं तर ही लोकसभेची चर्चा झाली, विधानसभेची चर्चा झाली, काय झालेलं होतं, परंतु त्यानंतर दादांनी एक वारंवार विधान केलेलं होतं की लोकसभा निवडणूक झाल्याच्या नंतर ज्यावेळेस दादांनी इंटरव्ह्यू दिले होते त्यावेळेस त्यांनी एक विधान केलेलं होतं की मी सुप्रियाच्या विरोधात उमेदवार द्यायला नको होता, ती माझी चूक झाली, असं अजित पवारांनी मान्य सुद्धा केलेलं होतं. परंतु या सगळ्या चर्चा झाल्याच्या नंतर शरद पवार आणि अजित पवार यांची काही भेट झालेली नव्हती. आज वाढदिवसाचं औचित्य साधून अजित पवार, सुनेत्रा पवार असतील, अर्थात पार्थ पवार असतील, त्याचबरोबर असणारे सुनील तटकरे, छगन भुजबळ यांनी शरद पवारांची भेट घेतली. शरद पवारांना शुभेच्छा सुद्धा दिलेल्या आहेत वाढदिवसाच्या. आणि खरं तर आता हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे की या भेटीमध्ये नेमकी काय चर्चा झालेली आहे, काही राजकीय चर्चा झालेली आहे का? कारण आपण पाहिलं तर आता राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे. 14 तारखेला राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार आहे. 16 तारखेपासून महाराष्ट्रातलं हिवाळी अधिवेशन सुद्धा सुरू आहे. त्या बाबतीमध्ये काही चर्चा झाली आहे का, राजकीय चर्चा झाली की फक्त कौटुंबिकच चर्चा होती, याच्या काही अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचणारच आहेत. आणि त्याचबरोबर दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे शरद पवार असतील आणि अजित पवार यांच्यामधला जो संघर्ष होता तो एवढ्या टोकाला गेलेला होता की कारण दिवाळी पाडव्यामध्ये जर आपण पाहिलं की दिवाळी पाडव्यामध्ये गोविंद बागेमध्ये शरद पवारांनी दिवाळी पाडवा ठेवल्याचं पाहायला मिळालं होतं, तर दुसरीकडे काटेवाडीमध्ये अजित पवारांनी वेगळा दिवाळी पाडवा ठेवला होता. त्यामुळे दोन्ही पवार हे वेगळे झालेले आहेत अशी चर्चा राज्याच्या राजकारणात सुरू झालेली आहे. कुटुंबामध्ये मोठी फूट पडल्याची चर्चा सध्या सुरू झालेली होती, परंतु आजच्या या भेटीमधून कुठंतरी अजित पवारांनी राजकीय लढाई वेगळी असते आणि कौटुंबिक नातं हे वेगळं असतं हे कुठंतरी दाखवण्याचा आजच्या भेटीमधून कुठेतरी प्रयत्न केल्याचं एकंदरीत दिसून येते. परंतु आता हेही पाहणं महत्त्वाचं आहे की कारण सुप्रीम कोर्टामध्ये अर्थात राष्ट्रीय निवडणूक आयोगाकडे जो निकाल दिलेला आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि पक्षाचं चिन्ह हे दोन्ही गोष्टी ज्या आहेत त्या अजित पवार गटाला दिलेल्या आहेत. परंतु आत्ताही सुप्रीम कोर्टामध्ये राष्ट्रवादी कुणाची आणि राष्ट्रवादी पक्षाचं चिन्ह कुणाचं याची लढाई अजूनही सुरू आहे. सुप्रीम कोर्टामध्ये त्याच्या ज्या आहेत त्या पेशी चालू आहेत, परंतु आता या भेटीच्या नंतर नेमकं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुन्हा एकसंध होणार का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या भेटीमधून नेमकी काय चर्चा झाली याचे प्रत्येक अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणारच आहोत. यासाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव.
मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838339 505 किंवा 8080817454. मुंबई 838339 503 किंवा 9653187478.